माझे नाव हेमंत चैतन्येश्वर बागडे आहे. मी राहणार शहापूरला आहे. मला TB आहे हे याची खात्री मला 12व्या महिन्यात 13 तारखेला झाली कन्फर्म. त्याच्यानंतर माझा डोस संपलेला होता. तर काल दिनांक <clears throat> 12 February 2024 या तारखेला मी PHCत आलो औषधी घेण्याकरिता. त्याच्यानंतर त्यांनी मला <clears throat> expire झालेलं औषध त्यांनी मला दिलं.
किती गोळ्या दररोज खाव्या लागतात?
चार गोळ्या मला दररोज खावा लागतात आणि एक गोळी 500 mgची आहे. त्यामुळे <clears throat> माझ्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतो समोर, जर मी एक्सपायर गोळ्या जर खाल्ल्या तर. त्यांनी चेक करायला पाहिजे होतं की एक्सपायर आहे की नाही आहे म्हणून सगळं.
मी PR Gaydhane, PHC शहापूरमध्ये LHV म्हणून कार्यरत आहे. त्या दिवशी फार्मसी सुट्टीवर गेले आणि त्यांनी इथे जी शीतल सिस्टर आहे तिची ड्युटी लावली होती. पण अनायसे पवार सिस्टर सुट्टीवर गेल्यामुळे मग OPD मला वेळेवर यावं लागलं. त्याच्यामुळे मी त्या दिवशीची OPD मीच काढली. जे मेडिसिन यांना पॅकेटमध्ये काढून दिलं, विचारलं किती म्हणजे कोणत्या गोळ्या चालू आहे काय, कार्ड पाहिला आणि त्या पेशंटला मी ते औषध दिलं. मला नव्हतं माहीत की त्याच्यावर ते नियर आहे, कारण 3 महिन्या आधीचं जे एक्सपायरी मेडिसिन राहते ते सर्व आधीच काढल्या जाते. त्याच्यामुळे स्टोअरमध्ये 3 महिन्यानंतरचंच नियर एक्सपायरी मेडिसिन राहत नाही आणि जे लाँग एक्सपायरीच मेडिसिन स्टोअरमध्ये ठेवतात, कारण नियर एक्सपायरी असले ते सर्व आपण IPDला आधीच काढून घेतो. याच्यानुसार मी एक्सपायरी न पाहता ती मेडिसिन वाटप केली.
शहापूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये क्षयरोगावर चालणारी औषधी हे एक्सपायरी डेटची वाटप करण्याची माहिती मिळाली. त्याच्यावर मी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडून विचारलेला आहे. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे जी औषध वाटप करण्यात आलेली आहे ती 28 फरवरीपर्यंतच ची डेट असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण ती जर समजा 28 फरवरीची जरी डेट असेल, पण ती त्या पेशंट लोकांना किती दिवसासाठी दिला आहे, ते फरवरीच्या नंतरही त्याची तेवढा साठा त्यांनी दिलेला आहे का, ते आपण तपासून पाहून 28 फरवरीपर्यंतच औषधी लागत असेल, जर वाटप केलं असेल तर ते बरोबर आहे. पण त्याच्यानंतर औषधी दिली असेल आणि त्या पेशंट लोकांनी केलं तर त्याचा रिॲक्शन येऊ शकतो आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबीची चौकशी पुनश्च तांत्रिकदृष्ट्या तपासून जर समजा चुकीचं जर केलं असेल तर संबंधित जेही लोक असतील, त्याच्यात फार्मासिस्ट किंवा तिथल्या आरोग्य विभागाचे, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. कारण की एक्सपायरी औषधी ही वाटप करायला नको पाहिजे आहे आणि जे एक महिन्याच्या पूर्वीच ह्या औषधी त्या वाटपाच्या याच्यात साठ्यामधून कमी करायला पाहिजे होता, पण ते का झालं आहे, मी लगेच याच्यावर लक्ष घालून दोषीवर कारवाई करणार जर असं झालं असेल तर.